नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन सरळ सेवा भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये 152 जागांसाठी आणि विविध श्रेणीतील पदांसाठी या ठिकाणी नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही जर कायमस्वरूपी नोकरीची तयारी करत असाल सरळ सेवा भरती अंतर्गत, तर या ठिकाणी नक्की प्रयत्न करू शकता. याची शॉर्ट नोटिफिकेशन रिलीज करण्यात आलेली आहे आणि त्याबाबतच अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर चॅनल नवीन असाल तर Maha Jobs चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, तर मेक शुअर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉनवर क्लिक कराल. बघा मित्रांनो, 152 जागा आहेत, सरळ सेवा भरती होणार आहे. एका एक्झामद्वारे तुमचं सिलेक्शन असणार आहे. विविध श्रेणीतील पदे भरली जाणार आहेत आणि ही जी शॉर्ट नोटिफिकेशन आहे ती या ठिकाणी दि परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड परभणी यांच्यामार्फत रिलीज करण्यात आलेली आहे. न्यूजपेपरला आलेली जाहिरात आहे. काही दिवसानंतर यासाठी ऑनलाईन अर्ज सुरू होणार आहेत, मात्र जी काय सध्या माहिती अवेलेबल आहे ती आपण या ठिकाणी पाहत आहोत, जेणेकरून तुम्ही यासाठी तयारी सुरू करू शकता. लक्षात घ्या, मध्यवर्ती सहकारी बँकेच्या ज्या काय जागा आहेत त्या येणाऱ्या काळामधील विविध जिल्ह्यानुसार त्या ठिकाणी रिलीज होणार आहेत, ज्यामध्ये 70% जागा आहेत त्या स्थानिकांसाठी राहतील, तर 30% जागा या ठिकाणी इतर स्टेट्स, इतर डिस्ट्रिक्टमधले कॅन्डिडेट अप्लाय करू शकतात. ऑलरेडी पुणेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. 1 डिसेंबरपासून त्यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरुवात होत आहे. त्यानंतर ही दुसरी जाहिरात नुकतीच जी आहे ती रिलीज करण्यात आलेली आहे. या शॉर्ट नोटिफिकेशनमध्ये आणखीन काही माहिती त्यांनी दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. दि परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड परभणी विविध श्रेणीतील 152 पदांची ऑनलाईन परीक्षा प्रक्रियेद्वारे सरळ सेवा भरती करण्यासाठी उमेदवारी अर्ज मागवण्यात येत आहेत. सो ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. भरती ही सरळ सेवा असणार आहे. विविध श्रेणीतील पदे असणार आहेत. प्रॉब्ली क्लर्कची जास्त पदे असतील ती आपल्याला पाहायला मिळतील, मात्र ती डिटेलमध्ये जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतरच आपल्याला समजेल. विविध पदांसाठी असणारी पात्रता निकष बँकेच्या वेबसाईटवर कळवण्यात येईल. 25/11/2025 पासून सकाळी 11 वाजेपासून प्रसिद्ध होणाऱ्या जाहिरातीतील उपलब्ध असतील असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. सो 25 तारखेला जाहिरात रिलीज होईल, त्यावेळी डिटेलमध्ये आपण नक्कीच व्हिडिओ पाहू. पात्र उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म व परीक्षा शुल्क जाहिरात नमूद केल्याप्रमाणे भरणा करावेत. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख ही 10 डिसेंबर 2025 राहणार आहे. बँकेकडे थेट किंवा पोस्ट कुरिअरद्वारे अर्ज जे आहेत ते विचारात घेतले जाणार नाहीत. यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करायचे आहेत. काही महत्त्वाच्या गोष्टी या भरतीमधल्या सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, 70% जागा या त्या स्थानिकांसाठी रिझर्व्ह असतील, जिल्ह्यामधील जे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी, आणि उरलेल्या 30% इतर कॅन्डिडेट जे आहेत ते स्टेटमधले, डिस्ट्रिक्टमधले माफ करा, अप्लाय करू शकतात इतर जिल्ह्यांमधले. सो त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्ही यासाठी आतापासूनच तयारी करणे आवश्यक आहे. याच्या आधी ज्या काही जिल्हा बँकेच्या भरती झालेल्या आहेत त्याचा सिलेबस एक वेळ पाहून घ्या आणि त्यानुसार तुम्ही तयारी करा. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा भरपूर जिल्हा बँकेच्या जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. अशा वेळी तुम्ही तयारी तुमची कंटिन्यू करणे महत्त्वाचं आहे. आणि ॲटलिस्ट तुम्ही आता सध्या परभणी जिल्ह्यामधले कॅन्डिडेट असाल तर नक्की प्रयत्न करा, तुम्हाला स्थानिक रोजगार त्या ठिकाणी मिळू शकतो कायमस्वरूपी नोकरीचा. या भरतीबाबत अगेन डिटेलमध्ये जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर आपण एक डिटेल व्हिडिओ घेऊन येऊ. त्याबद्दल काही डाऊट असतील तुम्ही नक्की कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच प्रकारची डेली जॉब अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब कराल. धन्यवाद.